सर्वप्रथम या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून माझ्या सर्व मित्रांना सप्रेम नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालय लातूरच्या समोर मी उपस्थित आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उद्या या ठिकाणी अहमदपूरच्या विविध प्रश्नाच्या संबंधानं आपण आंदोलनाचा इशारा सम्राट मित्रमंडळाच्या वतीने दिलेला होता. जिल्हा सहआयुक्त महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मुख्याधिकारी, त्याचबरोबर नगर परिषदचे सर्व कर्मचारी, कलेक्टर ऑफिसचे कर्मचारी यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे. साधारणतः अहमदपूर शहरातले जे वीस या ठिकाणी प्रश्न आहेत, त्या वीस प्रश्नाच्या संबंधानं आंदोलनाची भूमिका घेतलेली होती. प्रामुख्यानं त्याचा ओझरता उल्लेख या ठिकाणी मी करणार आहे, कारण अहमदपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सम्राट मित्रमंडळ, माझा मित्रपरिवार यांनी सातत्यानं विकासाच्या प्रश्नावर पाठपुरावा केलेला आहे. सौ बका एक लेखा हे कागद दाखवण्यासाठी एवढ्या रात्री मी आपल्यापाशी उपस्थित आहे. ओझरता पाऊस चालू आहे लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, तरी मी आपल्या अहमदपूरकरांना माहितीसाठी या ठिकाणी सांगणार आहे. अहमदपूरचे काही महत्त्वाचे प्रश्न हे घेऊन या ठिकाणी सम्राट मित्रमंडळानं पाठपुरावा केलेला होता. प्रामुख्यानं अहमदपूर शहरातील उस्मान बिन अफ्फान ही जी शाळा आहे त्या ठिकाणी अल्पसंख्याक निधी किंवा शासनाच्या योजनेमधून संरक्षक भिंत असेल, अंतर्गत पेवर ब्लॉक, पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र पाईप पाईपलाईन, दोन हायमस्ट वगैरे तातडीनं बसवावं अशा पद्धतीची मागणी संस्थेची सुद्धा आहे. सम्राट मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही ती मागणी केलेली होती. मला आज कलेक्टर ऑफिसनं लिहून दिलेलं आहे की निधी मागणीसाठी जिल्हा नियोजन विभाग अल्पसंख्याक कक्ष यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आले. त्याचबरोबर अहमदपूर येथील ईदगाह मैदान या ठिकाणी चार high mast minimast light pole मंजूर करण्याच्या संबंधानं सदरील प्रस्ताव अंदाजपत्रक तयार करून तांत्रिक मान्यतेसाठी पाठवण्यात आलेले आहे. दहा दिवसात तांत्रिक मान्यता प्राप्त करून घेऊन त्यानंतर तात्काळ प्रशासकीय मान्यतासाठी पाठवण्यात येईल अशा पद्धतीचे लेखी उत्तर या ठिकाणी दिलेले आहे. अहमदपूर शहरामध्ये बसस्टँडच्या समोर एक शौचालय बांधकाम करून या ठिकाणी ठेवलेलं आहे. चाळीस हजार लोकसंख्येच्या ह्याच्यामध्ये बसस्टँडमध्ये वर्दळ आहे, शौचालयाची व्यवस्था नाही आणि मग अशा ठिकाणी तातडीनं शौचालय आपण सुरू करावं म्हणलेलं आहे. आज त्या ठिकाणी मला लेखी स्वरूपात दिलेलं आहे. सदरील एजन्सीला सात दिवसात मंजूर कंत्राटदार यांना नोटीस देऊन काम सुरू करण्यात येईल अशा पद्धतीचं लेखी या ठिकाणी दिलेलं आहे. नगर परिषदेचे जे पत्रीगाळे झालेले आहेत, अव्वाच्या सव्वा या ठिकाणी त्याचं मूल्य वाढवण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा मी तक्रार या ठिकाणी केलेली होती. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे की गव्हर्नमेंट व्हॅल्यूवर यांच्याकडून व्हॅल्युएशन योग्य पद्धतीने काढले आहे किंवा कसे या संदर्भात तातडीनं चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल. चांगला महत्त्वाचा, कारण बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला जे पत्री शेड झालेले आहेत त्यामध्ये मूल्यांकन वाढलेलं आहे, मध्ये रस्ते नाहीत, मध्ये बेड नाही आणि तशा पद्धतीनं काढून प्रयत्न केलेला होता, परंतु त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी लेखी दिलेला आहे. सर्व नंबर चार, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या कामासाठी पाठपुरावा करतोय. त्याच्यामध्ये आम्ही म्हटलेलं होतं की सर्वे नंबर चारवरील प्रलंबित असलेल्या कबालनाम्याचे वाटप कालमर्यादित स्वरूपात करावे. अद्यापपर्यंत प्रशासनाच्या नाकर्तेमुळे प्रधानमंत्री घरकुल योजनेतून एक सुद्धा घरकुल मंजुरीचा प्रस्ताव दाखल करण्यात आला नाही. किती वाईट गोष्ट आहे. आणि एकीकडे शासन घरकुल द्या म्हणतं, आम्ही अथक प्रयत्न करून मोर्चे आंदोलन करून ठिय्या आंदोलन देऊन कबालनामे ताब्यात घेतले, एकाही व्यक्तीचं घरकुलासाठी प्रस्ताव दाखल करून घेतलेला नाही प्रशासनाने. त्या संदर्भामध्ये लिहिलेला आहे. आणि कबालनामा नमुना नंबर आठ द्या म्हणून वारंवार विनंती केली, केलं नाही. त्यांचे नावं सातबाऱ्यावर घ्या म्हणले, केले नाही. रोज ती माणसं तहसीलमध्ये नगर परिषदमध्ये, तहसीलमध्ये नगर परिषदेत जात आहेत, परंतु प्रस्ताव भरून घेतलेला नाही. आज या ठिकाणी खूप मोठा विजय आहे बांधवांनो. दहा दिवसात सर्वे नंबर चार वरील नमुना नंबर आठ ला नाव लावण्याची कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीचे लेखी दिले. त्यानंतर नगर परिषद मालमत्ता रजिस्टरवर नोंद करत असताना एखादी जागा मी घेतलेली आहे, बैनामा झालेला आहे आणि त्याची नोंद करायची आहे, तीन टक्के एकूण मूल्यांकनाच्या तीन टक्के या ठिकाणी वसुली नगर परिषदेची आहे. या संदर्भामध्ये तीनशे आठ अंतर्गत जे प्रस्ताव दाखल झाले आहेत त्यावर सुद्धा तातडीने निर्णय घेण्यात येईल अशा पद्धतीचे लेखी माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयाकडून देण्यात आलेला आहे. त्यानंतर अहमदपूर शहरासाठी शासनाकडून येणाऱ्या निधीचे नियोजन समान पद्धतीने वाटप व्हावं अशी आमची कार्यकर्ता म्हणून धारणा. हा याचा वार्ड, हा त्याचा पक्षपात सगळं बाजूला ठेवा, शहर माझं आहे, अहमदपूर शहर आपलं आहे, अशा पद्धतीने निधीचं नियोजन करणं अपेक्षित होतं. प्रशासनाने ते केलं नाही. त्या संदर्भात सुद्धा सांगितलेलं आहे की सर्व शहरामधील सर्वे पुन्हा एकदा करून नगरोत्थान योजना राज्यस्तर अंतर्गत आवश्यक त्या ठिकाणचे एस्टिमेट बनवून घेण्यात पूर्वनी मागणी करण्यात येईल. खूप मोठं यश आहे. आणि म्हणून जे ज्या माणसांनी, ज्या ज्या नागरिकांनी एखादं काम सुचवलं आहे, बाबा माझ्यापाशी घरापाशी रस्ता करा, नाले करा, लाईट करा. त्यानंतर नगर परिषदच्या विकास कामाच्या निविदाच्या संदर्भात मोठा खेळ आहे, पडद्यामागच्या अनेक गोष्टी आहेत, त्यावर बोलणार नाही. त्या संदर्भात सुद्धा दहा दिवसामध्ये कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीचे लेखी दिलेला आहे. घनकचरा व्यवस्थापन काम गेल्या सतरा महिन्यापासून कामगाराची पगार बंद आहे. मी या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी, कामगार आयुक्त यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. नागरिकांनी येऊन त्याची हेअरिंग सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भात असं म्हटलेलं आहे की कंत्राटदार यांना नोटीस देऊन तात्काळ पगार देण्याबाबत कळावे. चला ठीक आहे, यांनी मान्य तर केलं की मग सतरा महिन्यापासून जे झाड लोट करणारे कामगार आहेत, घनकचऱ्यावर काम करणारे कामगार आहेत, त्यांच्या पगारी नाही, ते सुद्धा या ठिकाणी देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यानंतर अहमदपूर शहरातील बौद्धनगर येथे तातडीने तथागत बुद्धविहार जे आहे त्याच्यासाठी अतिरिक्त निधी मंजूर बांधकाम करण्याच्या संदर्भात सांगितलेलं आहे. चालू मंजूर डी एस आर प्रमाणे वाढीव निधी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे मान्यतेसाठी पाठवण्यात येईल अशा पद्धतीच्या लेखी या ठिकाणी दिलेलं आहे. खूप मोठं यश या ठिकाणी आहे. भविष्यामध्ये अतिशय चांगलं दर्जेदार बुद्धविहार अभ्यासिका त्या ठिकाणी साकार होणार आहे, त्याला या ठिकाणी गती प्राप्त झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून अहमदपूर शहरातील इंदिरानगर असेल, चारटांगी असेल, या भागातील नगर परिषदच्या मालकीच्या जागेवर अतिक्रमण करून कायम असणाऱ्या लोकांना, इंदिरानगरमध्ये लोकांना तत्कालीन मुख्याधिकारी जे होते त्यांनी घरासाठी जागा दिल्या, आखून दिल्या.
सरस्वती मॅडम कांबळे त्या भागाच्या नगरसेवका सेविका होत्या आणि जगताप साहेब मुख्याधिकारी होते. आम्ही लहान होतो त्या काळात त्यातल्या लोकांना जागा दिलेल्या आहेत, परंतु आज पत्र्याचे घर आहेत, परंतु त्या लोकांना कबालनामा नाही. त्याच्यामुळे प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, त्याचा लाभ घेता येत नाही. असे साधारणतः दोनशे अडीचशे घरं आहेत, त्यांचा प्रश्न या ठिकाणी मित्रांनो सुटलेला आहे. त्यानंतर नगर परिषदची अडीच एकर जागा नगर परिषदची आहे, त्याच्यावर अस्ताव्यस्त पद्धतीने कुटुंब बसलेले आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी तातडीने सात दिवसात सर्वे करून पुढील कारवाई करण्यात येईल. जिल्हाधिकारी कार्यालयाने या ठिकाणी लेखी स्वरूपात या ठिकाणी दिले. त्यानंतर शहरामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या मरशिवनी तांडा या सर्व घराची नगर परिषद मालमत्ता रजिस्टरला नोंद करून तातडीने नमुना नंबर आठ नागरिकाला देण्यात येईल. बांधवांनो, मरशिवनी तांडा हा कुठंच या तांड्याचा बंजारा जे बांधव होते कुठंच समावेश नव्हता. सहा वर्ष सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर मरशिवनी तांडा अहमदपूर शहरामध्ये समाविष्ट झाला. माझी मागणी होती की ते समाविष्ट झाल्यावर त्यांना नमुना नंबर आठ द्या, त्यांना प्रधानमंत्री आवास असेल, रमाई घरकुल एखादी असेल, आणखी कुठल्या योजनेतून त्यांना घरं मिळतील, त्याच्यासाठी तुम्ही नमुना त्यांचा मालमत्ता रजिस्टरला नावं तर घ्या. मोर्चा झाला, आंदोलनं झाले, तीन मोर्चे या संदर्भात अहमदपूर तहसील कार्यालयामध्ये केलेले आहेत, दहा पंधरा निवेदनं असतील, परंतु केले नाहीत. शेवटी आज मला सांगायला आनंद वाटतोय, उद्या सतरा सप्टेंबर रोजी मालमत्ता रजिस्टरला नोंद घेऊन उद्या त्याचं वाटप आहे, लक्षात घ्या. मरशिवनी तांड्यामधल्या जे माझे बंजारा बांधव आहेत त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आपण खेटे मारत होतो खेटे मारत होतो, उद्या या ठिकाणी नगर परिषद प्रशासन ते वाटप करणार आहे. मला लेखी स्वरूपात दिलेलं आहे, आपल्याला शेअर करतोय. अहमदपूर शहरात घनकचरा व्यवस्थापनाचे काम अतिशय बोगस पद्धतीने चालू आहे, ते अधिक पद्धतीने पारदर्शक व्हावं. बांधवांनो, अहमदपूरकरांना स्वच्छता वेळेवर झाली पाहिजे, नाली वेळ वेळेवर गटारी काढल्या पाहिजे, कचरा व्यवस्थित उचलून डम्पिंग केला पाहिजे, साफ सुविधा करून नागरिक हे कर भरणारे आहेत, शासन या ठिकाणी पैसे देत आहे, मग प्रभावी पद्धतीनं करा, नागरिकांना सेवा द्या, एवढी मागणी होती. दोन दिवसामध्ये या संदर्भात आवश्यक ती कार कारवाई पाणीपुरवठा विभागाचे जे इंजिनियर आहेत त्यांना करण्याच्या सूचना या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांनी दिल्या आहेत. अहमदपूर शहरामध्ये ट्रॅफिक सिग्नलची उभारणी करा. तीन चार वर्षापासूनची आपली मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण एक ट्रॅफिक सिग्नल उभा करावं, पुढं पुढला जो चौक आहे तिथं या ठिकाणी करावा, महात्मा बसवेश्वर महाराजाच्या नावानं असणारा चौक बसवेश्वर चौक, त्यानंतर सावरकरांच्या तिथं आणि आवश्यक त्या ठिकाणी सिग्नलची आपण व्यवस्था करा, मागणी आहे. त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की या याबाबत आवश्यक ती माहिती घेऊन ट्रॅफिक सिग्नल समितीमध्ये हा विषय घेण्यात यावा. ठीक आहे, आज किमान या समितीपुढं तर हा विषय गेला, जो थंड बस्त्यामध्ये होता तो या ठिकाणी समितीकडे पाठवण्यात आला आहे. त्यानंतर सतरावा राष्ट्रीय महामार्ग मौजे सांगवी तसे मौजे शिरूर ताजबंद तालुका अहमदपूर येथे तातडीने लोखंडी ओव्हरब्रिज करावा. छत्रपती सॉरी शिरूर ताजबंद या ठिकाणी जे देवस्थान आहे बालाजी मंदिर देवस्थान आणि सांगवी सुनेगावला ओव्हरब्रिज करावं ही मागणी या तीन वर्षापासूनची आपली आहे. या तीन वर्षापासूनच्या मागणीच्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी कार्यालयानं नॅशनल हायवेकडं या ठिकाणी तो प्रस्ताव या ठिकाणी दिलेला आहे. मला खात्री आहे निश्चितपणानं त्या ठिकाणी पुढं मागं ओव्हरब्रिज होईल, नागरिकांच्या सेवा या ठिकाणी मिळेल. त्यानंतर अहमदपूर शहरात आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही तातडीने बसावेत. दहा दिवसात आज चोरीचे प्रमाण वाढलेले आहेत. आज माझ्या वाघमारे सरांचं घर काल परवा दिवशी फोडलं. अशा अनेक घटना आहेत, चोरीच्या घटना होत आहेत आणि म्हणून संपूर्ण शहर सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये जर आलं तर कायदा सुव्यवस्थेला या ठिकाणी बाधा येणार नाही किंवा चोरीच्या, छेडछाडीच्या किंवा गुंड प्रवृत्तीच्या घटना होणार नाही. या सगळ्या सीसीटीव्ही असलं की काय होईल, नियंत्रण राहील, एक प्रकारची भीती राहील. आणि म्हणून त्यांनी असं सांगितलंय की पुढील दहा दिवसात सीसीटीव्हीचे एस्टिमेट करून प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवावे. कितीच मोठा चांगला विषय या ठिकाणी आहे. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापनावर काम करत असलेला माझा मयत झालेला अनिल गायकवाड याच्या संबंधी या संस्थेने ई पी एफच भरला नाही. आम्ही एक दीड वर्ष सातत्याने आम्ही पाठपुरावा केलेला आहे. आज मा म्हणजे वारंवार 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 मागणी केल्यानंतर आज प्रशासनानं या ठिकाणी लिहून दिलेलं आहे की सात दिवसात ई पी एफ कार्यालय यांच्याकडून घनकचरा व्यवस्थापनावर काम करत असताना मयत झालेल्या अनिल गायकवाड यांना किती निधी मिळाला असता, म्हणजे मेल्यानंतर किती मिळू शकतो, हे पाहून कंत्राटदार यांच्या अनामत रकमेमधून कपात करून देण्यात यावी. अशा पद्धतीचे एकोणीस विषयावर अतिशय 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 सकारात्मक अशी ही बैठक या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अजित कुमार डोके जिल्हा सहायुक्त नगर परिषद प्रशासन विभाग, संतोष लोमटे मुख्याधिकारी नगर परिषद, मनोज कल्लोरे नगररचना, स्वरूप चिरके नगर अभियंता, हे सगळं घेऊन या ठिकाणी आपण माननीय आर डी सी साहेब सुद्धा या ठिकाणी मीटिंग घेतली. मला सांगायला आनंद वाटतोय की आपल्या जिल्ह्याच्या कर्तव्य दक्ष जिल्हाधिकारी मी आदरणीय मॅडमचं या ठिकाणी या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला मी मनाच्या अंतःकरणातून या ठिकाणी स्वागत करणार आहे, त्यांचे आभार व्यक्त करणार आहे. मॅडम, अहमदपूर शहराच्या अनुषंगानं, विकासाच्या अनुषंगानं प्रलंबित असलेले जे प्रश्न आहेत यासाठी आम्ही गाढव मोर्चा काढला, यासाठी आंदोलनं केले, यासाठी वारंवार निवेदनं दिले, पाठपुरावा केलाय, लोकशाही पद्धतीनं जे जे अपेक्षित आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेवटी मग नाईलाजानं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलो. मला सांगायला आनंद वाटतोय बांधवांनो, साडे अकरा पर्यंत काल बैठक या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांसोबत झाली, साडे अकरा वाजेपर्यंत. परंतु सौ बका एक लेखा, कुठं होतो साडे अकरा वाजेपर्यंत म्हणल्यानंतर काय सांगताय, एकदा लेखी यावं आणि मग फेसबुकच्या माध्यमातून सांगावं, म्हणून आज एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्या सेवेत या ठिकाणी मनोगत व्यक्त करतोय. बांधवांनो, या बैठकीचे इतिवृत्त या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयाने या ठिकाणी दिलेलं आहे. मी जिल्हा प्रशासनाचे, ठीक आहे, तालुका प्रशासनानं कसं वागलं अलिहिदा चला सोडा, या प्रशासकीय बाबी आहेत, लोकशाहीमध्ये होत राहतात, म्हणून त्यावर जास्त मी चर्चा करणार नाही. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून संपूर्ण प्रश्नाला बांधवांनो न्याय मिळालेला आहे. आणि म्हणून अहमदपूरकरांनो, मी एक आपला सेवेतला एक छोटा कार्यकर्ता, मी कुठल्याच पदावर नाही. एक सम्राट मित्रमंडळाच्या माध्यमातून सामाजिक चळवळ गतिमान करण्याचा प्रयत्न करतो. अनेकाचं पोट दुखतं, दुखू द्या, हरकत नाही, परंतु मी लढणारा कार्यकर्ता. मला तुम्ही शिव्या द्या, अपमान करा, मी एक कार्यकर्ता आहे, मी ते हसत हसत सहन करणार. कारण मी काय मागतोय, माझं एक सुद्धा घरचं काम नाही, सार्वजनिक कामाचा मी पाठपुरावा करतोय, कार्यकर्ता आहे. मला अभिमान आहे, एक सामान्य कार्यकर्ता शहराच्या विकासासाठी काम करू शकतो हे मी कागदोपत्री सिद्ध करून दाखवतोय बांधवांनो. आणि म्हणून माझी विनंती आहे की या ठिकाणी मी हे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता उद्या कोणी बी असं करायचा प्रयत्न करते, त्याला काय करावं, करू द्या, सगळ्यांचं या ठिकाणी हे आहे. परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जनतेच्या दालनामध्ये, जनतेच्या व्यासपीठावर, जनतेच्या समोर हे मांडतो. आणि म्हणून आज एक अहमदपूरकरांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न होते, प्रलंबित प्रश्न होते, त्याला गती मिळालेली आहे. लेखी स्वरूपामध्ये आपल्याला या बैठकीचे इतिवृत्त या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की निश्चितपणानं या अहमदपूरचे प्रश्न या ठिकाणी सुटण्यास गती मिळेल. तूर्त गेल्या पाच सहा महिन्यापासून बांधवांनो सातत्यानं हा जो संघर्ष करून आपण हे जे यश प्राप्त केलेलं आहे, हे यश निश्चितपणाने या चळवळीला आहे. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. चळवळीतला माणूस हा निश्चितपणानं यश घेऊन उतरतो, हा माझा अनुभव आहे. आणि आज हे यशाचं कागद माझ्याकडे आहे. भले तुम्ही काय म्हणायचंय ते म्हणा, स्वातंत्र्य लोकशाही म्हणू शकता, परंतु मी आपला एक सेवक म्हणून, आपला एक कार्यकर्ता म्हणून काम करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पावसाचे थेंब आता वाढत आहेत आणि म्हणून आज पुन्हा एकदा सबंध माझ्या फेसबुक लाईव्हवरील माझ्या मित्रांना या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मी मनाच्या अंतःकरणातून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. अहमदपूरकरांसाठी आजचा हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन खूप चांगल्या पद्धतीचा आहे. आणि म्हणून विशेष करून माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घोगे मॅडम, मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करतो आणि आजचं लाईव्ह या ठिकाणी मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.